नमस्कार, मी आहे दीपक मोरे. गुरु भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता पाहूया स्पेशल बातमीपत्र. स्पेशल बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. नमस्कार, मी आहे दीपक मोरे आणि आता पाहूया मुंबईमधून येत आहे मोठे अपडेट्स. ही दृश्य पाहत आहात आपण CST स्टेशनवरील मराठा आंदोलकांमध्ये जल्लोष करताना दिसत आहेत. मैदानावरती पावसाचा आनंद घेताना दिसत आहेत मराठा आंदोलक. मराठा आंदोलकांनी ठामपणे भूमिका मांडत, प्रत्येक अडचणीला तोंड देत, माघार न घेता आंदोलन त्यांचं चालूच. शेवटी अखेर पोलिसांना माघार घ्यावी लागली. काही काळ का होईना. ही दृश्य पाहत आहात आपण गुरु भारत दर्शनवरती. मोठी अपडेट्स येते हाती. आताच मुंबईमधील मुस्लिम बांधवांनी मराठा बांधवांकरता राहण्याची व्यवस्था मस्जिदीमध्ये केलेली आहे. मग धन्यवाद मुस्लिम बांधवांचे. मुस्लिम बांधव अखेर आंदोलकांच्या कामी आले.
तुमचं आहे, माझं नाहीये.
असू दे, आमचाच आहे, आमचाच मोबाईल आहे, फक्त काढा.
मुस्लिम बांधवासोबत सेल्फी घेताना दिसत आहेत मराठा आंदोलक. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील उपोषण करत आहेत. त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी कोटी मराठा या ठिकाणी मुंबईत दाखल झालेले दिसत आहेत. मुस्लिम बांधवांकडून राहण्याची व्यवस्था करण्यात आली मस्जिदीमध्ये.
अतिशय तरुण असे मराठा आंदोलक या ठिकाणी आंदोलनात सामील झालेले दिसत आहेत आणि जोशपूर्ण नृत्य करताना दिसत आहेत गुरु भारत दर्शनवरती. यामध्ये केज तालुका, अंबेजोगाई तसेच बीड जिल्ह्यातील तसेच उस्मानाबाद, लातूर जिल्ह्यातील मोठे आंदोलनात सहभागी झालेले दिसत आहेत मराठा आंदोलक. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आज उपोषणाचा पहिला दिवस. पाठिंबा देताना मराठा. अब लेते हैं छोटा सा विराम, मिलते हैं विराम के बाद, छोटा सा ब्रेक.
आज एक अभिमानास्पद गोष्ट आहे. आपल्या गावाच्या वतीनं दिनेश अशोकराव मोरे व त्यांच्या मित्र सहकार्यानं तात्कालिक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सवरती जेवणाची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतोय की कशा पद्धतीनं ते पूर्ण नियोजन केलेलं आहे आणि या वाईट परिस्थितीमध्ये तत्कालीन दिनेश मोरे यांना चांगला उपक्रम हातामध्ये घेतला.
भालगाव, तालुका केज येथून मराठा आंदोलकांना रसद पुरवण्यात आली.
अभिमान वाटतो की छत्रपती शिवाजी महाराज
मुक्काम पोस्ट भालगाव, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणाहून हे वीर मराठा आंदोलक CST वरती पोहोचलेले दिसत आहेत.
कुठेतरी पंगत बसली हे सुद्धा एक ऐतिहासिक गोष्ट राहणार आहे आपल्यासाठी. दिनेश मोरे व त्यांच्या
दिनेश मोरे यांचे खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी रसद पुरवण्याचं काम तसेच पाण्याची व्यवस्था यांनी केल्याबद्दल धन्यवाद.
की आपण अशा मुश्किल परिस्थितीमध्ये पूर्ण महाराष्ट्राचे प्रत्येक प्रत्येक गावातले, प्रत्येक जिल्ह्यातले या ठिकाणी व्यक्ती बसलेले आहेत.
गुरु भारत दर्शनतर्फे खूप खूप आभार दिनेश मोरे.
खूप खूप अभिनंदन दिनेश तुमचं. खरंच खूप अभिनंदन. आणि गावातले आपले सर्व गावातले व्यक्ती या ठिकाणी वाढत आहेत. मेजर साहेब आहेत आपले आणि भरपूर म्हणजे मस्त त्यांना एक चपाती, बेसन जे सगळ्यात आवडतं ह्या ठिकाणी आवडायले सर्वांना, तर एकदम छान झाले. तुमचं नाव काय म्हणले?
प्रवीण मुरुमकर.
प्रवीण भैया बी आलेले त्या ठिकाणी, त्यांच्या मित्र यांना हे केलेलं आहे नियोजन खूप छान. अभिनंदन दिनेश. ते म्हणतात ना की काही योद्धे या ठिकाणी आहेत तर काही योद्धे आजही बाहेरून राहून पूर्णपणे हे करतायत. खूप खूप अभिनंदन.
आपल्या स्क्रीनवरती आहेत दिनेश मोरे.
दिनेश दिनेश मोरे या ठिकाणी आहेत. यांनाही पूर्ण नियोजन केलेलं आहे. सुरेश काका चपात्या घेऊन वाढते, सर्वांची मदत करतायत या ठिकाणी.
टाका बालगावकर ग्रुपला टाका.
अतिशय म्हणजे तब्बल 200 पेक्षाही जास्त या ठिकाणी, म्हणजे 200 पेक्षा जास्त या ठिकाणी मावळ्यांचं त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि अतिशय सुंदर आणि एकदम बेस्ट पद्धतीनं पाण्याची बॉटल्स देखील आणलेले आहेत त्यांना. खूप खूप अभिनंदन परत एकदा भालगावच्या वतीनं. CST वरती भालगाव सुद्धा या ठिकाणी गाजलेलं आहे, याचं बघून खरंच अत्यंत आनंद होत आहे. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
धन्यवाद गुरु भारत दर्शनला सबस्क्राईब केल्याबद्दल. गुरु भारत दर्शन प्रतिनिधी योगेश भोसलेसह कॅमेरामन नंदकिशोर पिंगळे, गुरु भारत दर्शन, मुंबई. अब एक नज़र डालते हैं चांदूर बिस्वा की गांव की आपराधिक कहानियों पर. अब देखिए गुरु भारत दर्शन पर देश और दुनिया की क्राइम खबरें. मैं हूं दीपक मौर्य, क्राइम रिपोर्टर. देश और दुनिया की क्राइम खबरों के लिए सब्सक्राइब करें गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. आप देख रहे हैं भारत में सबसे ज्यादा पसंद किया गया नेटवर्क, यानी कि गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क. गुरु भारत दर्शन न्यूज नेटवर्क में आपका तहे दिल से स्वागत है. Sport news, politics news, Bollywood news, super fast news में आपका तहे दिल से स्वागत है. Thank you for watching. ज़्यादा से ज़्यादा शेयर करें.
दवाइयाँ। इसमें कैमरे, सेंसर्स और नाइट विजन लगे होते हैं, जिससे ये दुश्मन के मूवमेंट की लाइव रिपोर्ट कंट्रोल रूम तक पहुंचाता है और।
आपके लिए लेकर आया हूँ रोबोटिक आर्मी. ज़्यादा से ज़्यादा शेयर करें.